श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला निरंतर प्राप्त होऊन तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा देव पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्याने परिपूर्ण ठेवत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. तुम्ही जर या क्षणाला हा दैवी ऊर्जेने भरलेला दैवी संदेश ऐकत आहात तर स्वतःला भाग्यशाली माना. तुम्ही देवाच्या, स्वामींच्या ऊर्जेने परिपूर्ण आहात, म्हणूनच तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात. पुढील काही मिनिटे तुम्ही स्वइच्छेने स्वामींना द्या आणि स्वामी तुमच्या संपूर्ण आयुष्यात चमत्कार आणि आनंदाचा वर्षाव करतील. तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर चुकूनही दुर्लक्ष करू नका, कारण येणारे आशीर्वाद हे तुमचे जीवन परिवर्तन करणारे ठरतील. जर तुम्ही दुर्लक्ष केले तर तुम्ही खूप काही आशीर्वादांपासून वंचित राहाल. म्हणूनच पुढील काही मिनिटे ही तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत, ते गमावण्याचा प्रयत्न देखील करू नका. देवांचे आशीर्वाद हे जे सौभाग्यशाली आहेत त्यांनाच प्राप्त होते. म्हणूनच देवाने तुमची निवड करून तुम्हाला इथपर्यंत आणले आहे. तुमच्या जीवनातील सर्वोत्तम काळ सुरू होत आहे. देव तुम्हाला सांगतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या जीवनात जो काही संघर्ष आहे तो समाप्त करणारे आशीर्वाद घेऊन मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याची काळजी मी घेत आहे. तू निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा. बाळा, माझे आशीर्वाद हे तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी आहेत. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तुमच्याजवळ असे नाते आणि असे संबंध असतात जे तुमच्यासाठी खूप काही तुम्हाला आनंद देणारे असतात, तर त्याच्याच विपरीत परिस्थितीत कधीकधी ते तुम्हाला फक्त ताण, तणाव आणि खूप काही दूषित भावनेने पाहू लागतात. तुमची प्रगती त्यांना इच्छित नसते. असे काही नाते तुमच्या जवळ असतील. काही लोक जे तुमच्यावर निरंतर तुम्हाला ताण तणाव देत असतील.
निरंतर तुमच्याशी स्पर्धा करत असतील, तुमच्याशी द्वेषभावना ठेवत असतील, तर तुमच्यावर शत्रुभाव दाखवत असतील, तर ते मागील काळातील तुमचे काही ऋण आहेत असे माना. जेव्हा ते तुमच्याजवळून हवे असलेले प्राप्त करून घेतील तेव्हा ते तुमच्याकडून दूर जातील. देव म्हणतात, कधीकधी मागील काही काळापासून तुम्हाला त्रास होणाऱ्या गोष्टी आता तुमच्याजवळून दूर केल्या जात आहेत. तुम्ही जी काही देवाची प्रार्थना मनोभावे केली आहे ती प्रार्थना देवाने ऐकली आहे. विसरून जा की तुम्ही त्या ताणतणावातून गेला आहात. तुम्ही मागील काळात खूप काही दुःख, त्रास सहन केले आहे, पण आता तुमची परिस्थिती चांगली केल्या जात आहे. देव म्हणतात, असे कधीतरी होते की काही नाते तुम्हाला तुमच्या जीवापेक्षाही अधिक जड जाऊ लागतात. ते निरंतर तुमची ईर्ष्या, द्वेष आणि अहंकाराने भरलेले असूनही तुम्हाला तुमच्यासोबत ठेवावे लागतात. पण बाळा, चिंतित राहू नकोस, कारण तुझा देव तुझ्या सर्व काही समस्यांना जाणतो. तुला कुठे वेदना होत आहेत, तुला कुठे ताण प्राप्त होत आहेत, हे जर तू पाहत असशील तर मी निरंतर तुला आशीर्वादाने परिपूर्ण करतो. तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम काळ देणारे आशीर्वाद देव तुमच्यासाठी घेऊन आले आहेत. तुम्ही जर या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहात तर तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. तुमच्या जीवनातून ताणतणाव कमी केल्या जात आहेत. तुम्हाला नको असलेले ते जड नाते, ते जड संबंध तुमच्यापासून दूर करण्यात येणार आहे. काळजीमुक्त राहा, कारण देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे. जे कोणी तुमचा विरोध करत आहेत, जे निरंतर तुमच्याशी शत्रुभाव ठेवतात, तुम्हाला खूप काही खाली लेखू इच्छितात, तुमच्या वेदना दुःखांना वाढवू इच्छितात, असे काही लोक तुमच्या जवळपास असतील, तुमच्याशी संबंधित असतील, तर आता ताण घेऊ नका. रागाने खूप काही तुमचा काळ तुम्ही घालवला आहे, पण आता मात्र देव तुमच्यासाठी आधार, आनंद आणि तुमच्या अपेक्षित असलेले आशीर्वाद पाठवत आहेत. विचार करणे थांबवा, कृतीवर केंद्रित मन करा, कारण तुमच्या कृतीवर तुम्ही लक्ष केंद्रित केले तर देव तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद अनेक रूपाने पाठवत आहेत. तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या संपवणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. ज्यांनी तुम्हाला खूप काही ताणतणाव दिला आहे, आता त्या गोष्टींचा काळ समाप्त होत आला आहे. तेव्हा त्या लोकांना योग्य वेळेवर देव तुमच्यापासून दूर करणार आहेत. तुम्ही या मताशी सहमत असाल तर होय, मला मुक्तता हवी आहे, मला त्या त्रासातून मुक्त करा अशी कमेंट करा. देव नक्कीच तुम्हाला आशीर्वादांच्या रूपात ती मुक्तता प्रदान करोत. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही समस्या, ताण, तणाव आणि खूप काही संघर्ष समाप्त करोत आणि तुम्हाला सुख, आनंद आणि प्रगतीच्या मार्गावर नेवत. स्वामी माऊलींचा आशीर्वाद दिव्य स्वरूपात तुमच्या दिशेने येत आहेत. तुम्ही फक्त विश्वास करा आणि स्वामींची भक्ती नामस्मरण करत राहा. नामस्मरणात ती दिव्य शक्ती आहे ज्यामुळे तुमचे ताणतणाव सहजरित्या दूर होऊ लागतील. तुमच्यातून कधी ते ताण कमी झालेत आणि तुम्हाला आनंदाची प्राप्ती होऊ लागेल, तेव्हा तुम्ही दिव्य अनुभव कराल की स्वामी माऊली किती दयाळू, कृपाळू आहेत. तुमच्या प्रत्येक समस्येवर देवाचे लक्ष आहे. तुम्ही जे काही प्रार्थना करता ती सुद्धा देव ऐकतात. त्याचे उत्तर देताना देव म्हणतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या माझ्या अभयवचनावर ज्याचा कुणाचा विश्वास आहे त्याला कधीही अंधारातून चालावे लागणार नाही. त्याच्यासाठी माझा दिव्य प्रकाश येत आहे. त्याचे जीवन जगमगीत होणार आहे. त्याच्या आनंदात अधिक भर पडणार आहे. त्याच्याजवळ तीच नाती असतील जी त्याच्यावर भरभरून प्रेम करतील, त्याच्यावर आनंदाचा वर्षाव करतील. जर तुम्हीही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, मिळणाऱ्या आशीर्वादांना स्वीकार करा. होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. या सुंदर संदेशाला, या चैतन्यमयी स्वामींच्या अद्भुत चमत्कारिक आशीर्वादांना स्वीकार करा आणि आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही देवाच्या कृपेने परिपूर्ण बाळ आहात. तुमच्या वेदना, दुःख, कलह, क्लेश संपवल्या जाऊन तुमच्यासाठी सुखाचे मार्ग उत्पन्न होऊ लागतील. तुमच्या समस्या नष्ट होऊ लागतील.
देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की तुला असलेले ताण तणाव तुला माझ्याकडे खेचत आहेत, कारण तू त्यातून मुक्त होण्याची प्रार्थना करत आहेस आणि मी तुझी प्रार्थना ऐकत आहे. बाळा, योग्य वेळेस मी तुला विश्रांतीही देईल, तुला ती सुख संपन्नताही देईल. विश्वास ठेव, माझे कार्य तुझ्यासाठी सुरू आहे. देवाचे लक्ष तुमच्या प्रत्येक कृतीकडे आहे, म्हणून तुमच्या कृतीत, तुमच्या कर्मात जास्तीत जास्त चांगले कर्म जोडा. तुम्ही जेव्हा एखाद्याला मनापासून जर मदत करायची ठरवली तर देव तुम्हाला साथ देऊन ती मदत त्यापर्यंत पोहोचवतील. त्याचप्रमाणे जर तुम्हालाही कुठल्या काळात जेव्हा कठीण काळ वाटत असेल, जर तुम्हाला कुणाची मदत हवी असेल तर देव एखाद्या देवदूताच्या रूपात तुमच्यापर्यंत कुणाला ना कुणाला पाठवून ती योग्य मदत योग्य वेळेवर पुरवतात. देवाच्या दिव्य शक्तीवर विश्वास ठेवा. जेव्हा कधी अचानकपणे तुम्ही एखाद्या संघर्षात असता तेव्हा तुम्हाला कुणीतरी येऊन मदत करतं आणि ती मदत देवाकडून आली आहे असे जर तुम्ही मानत असाल तर मी देवाची मदत स्वीकारली आहे असे टाईप करायला विसरू नका. देव कधीकधी तुमची परीक्षा देखील घेतात. कधीकधी तुमच्या दिशेने असे काही पाठवून तुम्हाला अद्भुत चमत्काराने परिपूर्ण करतात की काही क्षणापूर्वी तुम्ही अगदी अडचणीत असता आणि अगदी पुढल्या क्षणाला तुम्ही त्यातून मुक्त केले जाता. तुमच्या दिशेने तो आनंद आणि ती आनंदाची बातमी दिल्या जाते तेव्हा निश्चित माना की देव तुमच्या आजूबाजूला आहेत. देव तुमच्यावर कृपाळू दृष्टीने आनंदाचा वर्षाव करत आहेत. जर तुम्ही हे आशीर्वाद पूर्वी स्वीकार केले असतील किंवा तुमची या क्षणाला सुद्धा इच्छा असेल तर देव तुम्हाला ते अनुभव देवोत, कारण देव आहेत याची अनुभूती फार अद्भुत आहे. ती प्राप्त करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर तुम्ही सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करा. देव कधीही तुम्हाला एकटे पडू देत नाहीत. देवांची मदत कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुम्हाला प्राप्त होऊन तुमचे इच्छित तुम्हाला प्राप्त होते. त्यासाठी माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. तुम्ही देवाच्या अद्भुत आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात, तेव्हाच तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात.
तुम्ही जो काही वेळ या संदेशाला देत आहात तो तुमचा वेळ देवाच्या कार्यात, देवाच्या ध्यानात आणि देवाच्या स्मरणात जात आहेत. म्हणून चिंता करू नका. तुम्हाला असलेली काळजी लवकरच दूर केल्या जाईल. तुम्हाला असलेल्या वेदना थांबवल्या जातील. तुम्हाला आरोग्याची, आनंदाची प्राप्ती होऊ लागेल. तुमच्या समस्येचे निराकरण करणारे काहीतरी उत्तर लवकरच तुम्हाला मिळेल आणि तुम्ही देवाच्या ऊर्जेने परिपूर्ण व्हाल. देव तुमच्यासाठी असे मार्ग उघडत आहे जिथून तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे सुखद परिणाम देणारे आहेत. विश्वास ठेवा, देवाचे अनंत आणि अफाट कार्य सुरू आहे. ते तुमच्यासाठी सुरू आहे. स्वामी माऊली प्रिय बाळांवर आनंदाचा वर्षाव करतात. देव म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव. आपले कर्म करत पुढे चालत राहा. सर्व काही योग्य वेळेवर तुला प्राप्त होईल. तुझ्या समस्या संपतील. तुला आरोग्याची प्राप्तीही होईल. तुम्हाला होणाऱ्या वेदना कमी करण्यासाठी देव मार्ग तयार करत आहे. तुम्ही जर स्वामी शक्तीवर, स्वामींच्या भक्तीत रममान असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही जिथून कुठून ऐकत आहात ती जागा पवित्र होईल. तुमचे मन, हृदय पवित्र होईल. स्वामींची ऊर्जा तिथपर्यंत तुम्हाला प्राप्त होईल.
तुम्ही जेव्हा जेव्हा देवाचे नामस्मरण कराल तेव्हा तेव्हा तुमची ऊर्जा वाढू लागेल आणि तुम्हाला सकारात्मकता जाणवू लागेल. जर तुम्ही या सकारात्मकतेने परिपूर्ण होऊ इच्छिता तर माझा देव महान लिहायला विसरू नका. सर्व काही तुमच्यासोबत शुभ घडू लागेल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य आणि प्रगतीचा आशीर्वाद देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.